तर मंडळी, चांदोस्कर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. हेच ते लॉज जिथे आम्ही थांबलो आहोत आणि आता पुढे काय काय गंमत घडणार आहे, काय काय मजा येणार आहे ते आपण अनुभवूया.
Two legends in one frame, Niket Halve and Rohit Kamble, पथनाट्यातले राजा प्रधान सूत्रधार.
Few inches later.
सुपारीचं झाड. आम्ही आलोय सुपारी बघायला.
ते पण भर दुपारी.
दुपारी.
आलोय बघायला मी सुपारी, ती पण भर दुपारी.
सुपारीच्या मागे नारळ म्हणजे बघा,
आणि दोन नारी.
नारीच्या मागे दोन नारळ. इथे पण सुपारी आहे, इथे नारळाचं झाड आहे. ही कौलारू घर आपली कोकणातली जी आहे तशीच नेहमीसारखी. चिरेबंदीची घरं आहेत. कुठे आहे?
उधर वो गली. कुठे? चला चला चला.
काय रस्ता आहे बघा, डेप्थ बघा कसली वाटते. हा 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 हा, एक नंबर डेप्थ. सेम अपोजिटला. म्हणून बोलतात, आ क्या बात आहे बघा, म्हणून बोलतात कोकण म्हणजे स्वर्ग. काय दिसतंय बघा, खतरनाक. एवढं अप्रतिम जेवण होतं की त्याची तारीफ फक्त मी प्रथमेश कडून ऐकू शकतो. कसं होतं जेवण?
त्याला समजत नव्हतं. डाळ बनवायला जात होता, डाळ बनली नाही. पिठी बनवायला गेला, पिठी बनली नाही. म्हणजे त्याने खूप प्रयत्न केला जेवण बनवण्याचा, नाही बनलं. खूप वाईट.
शेवटी आम्ही बनलो.
हा.
बरं बरं, त्याचे एवढे पैसे घेतले त्यांनी की त्याला स्वतःला लाज वाटली पाहिजे की बाबा का घेतले पैसे एवढे.
हा
निकेत दादा, मी ऐकलंय आईस्क्रीम खाल्लं.
आता आपण जे आईस्क्रीम खायला चाललोय ते थंड नसेल तर
मला इकडे कुठल्याच गोष्टी विश्वास नाही राहिलाय. समुद्र किनारी पाणी नसेल तरी काही वाटणार नाही.
आपण आपण कोकणात आहोत म्हणून कदाचित थंड मिळेल. आपण तेच जर दुसरीकडे असतो तर चुलीवरचा आईस्क्रीम पण मिळाला असता आपल्याला. बघूया, प्रत्येक ठिकाणी आपण बोर्ड ठेवून चालत नाही. एक ठिकाण जर चुकीचं निघालं तरी पण चालतंय, पण दुसरं ठिकाण मला वाटतं नसावं असं. अं, कदाचित आम्ही पण उशीर झालो असेल जेवायला, त्यामुळे आमच्या नशिबातच फक्त व्हेज होतं, पण खूप व्हेज जेवण होतं. ह्या मोर काय हम लोग है मोर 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 खाते हैं.
आणि इथं ते जेवण एवढं वाईट होतं की आता आम्हाला ह्याच्यावर पण डाऊट यायला लागलाय, कंपनी ब्रँड असल्यामुळे.
मला कोणी बाईक पण नाही विचारत.
आणि हे बघ, हे बघा,
नाही.
हे बघा, घसा बसल्यामुळे आईस्क्रीम खाऊ शकत नाही.
Oh my god.
पाहिलं
नाही.
नक्की
नक्की.
नाही थंड आईस्क्रीम. ओके.
नको.
वा, काय वाडा आहे बघा, एक नंबर वाटतोय वाडा. प्रॉपर शूटचं लोकेशन आहे, जसं फिल्मला वगैरे लागतं वाडा बिडा त्या पॅटर्नमधलं हे घर आणि खूपच जुनं असं घर आहे.
कार्विंग केली
कार्विंग, हे आमची जी आहे इंटेरियर डिझाईनवाली ती म्हणते कार्विंग केले. मला कार कुठे दिसत नाही आहे, विंग पण दिसत नाही आहे, त्यामुळे हे जी फ्रंट साईड आहे, आता आपण बॅक साईडने आलेलो आहोत. तुळस आहे त्यांच्या इथे बघा, फ्रंट साईड, क्या बात है. ह्याला बोलतात बंगला. हा वाडा आहे वाडा. हे विहीर, या विहिरीमध्ये पाणी, अरे मस्त आहे विहीर. विहिरीत काहीतरी आहे हिरवळ. गवताची पेंढ डिंग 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 टाक टाक डिंग. मस्त. म्हणून कोकण कोकण आहे बाई. कोकण म्हणजे स्वर्ग असं उगाच म्हटलं जात नाही. कोकणात जे बघायला मिळेल ते कमी आहे. हिरवळ म्हणा, चिरेबंदी म्हणा, बघा समोर चिरेबंदी आहे.
हा आलो आलो, यायचंच आहे. हा, आलो.
दिसलं यार ब्लॉगमध्ये, कुठे चालला तुम्ही? इथे पण एक विहीर आहे, इथे एक विहीर आहे. कमी पाण्याची नाही, घाणी पाणी कमी नाही, पण थोडंसं त्याच्यामध्ये थोडीशी धूळ आहे.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत ते म्हणजे गुहागरच्या बीचवरती. तर गुहागरच्या बीचचा आनंद घेण्यासाठी लगेच आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.